कुठून आले?
सुकळगुंडवाडी.
काय काय त्रास होता तुम्हाला?
कमराचा लई त्रास, कंबर, खुबा आणि हाताबी कडकड वाजायची.
त्याच्यात किती बदल झाला?
आता बराच बदल झाला.
खूप दुखतोय?
नाही.
अं, त्याच्यानंतर अं, खांदे दुखत होते ते?
खांदे असं वास केलं की वाजायची असं. मला मला हे बनेल काढायची होत नव्हतं.
आता ते बंद झालं. हां.
पण आता बंद झालं.
तर अं, ते बंद झालं आता. त्यानंतर कंबर दुखणं?
ते बी बरं वाटतं.
आणि तुमच्या अं, पाय आखडत नव्हता, तो आखडतो का बघा बरं.
जी असं असं बस बसलो का कशी मांडी घालत नाही पोरं.
हम्म. आता मांडी घालते ती व्यवस्थित?
हा.
रग लागते का?
आता सध्या नाही लागत.
आता ओके झालं. किती वर्षात त्रास होता?
हम्म, जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाले.
दहा पंधरा वर्ष.
ते मस्त फोटो काढले, सारं केलं, पण काही नाही परिणाम झाला.
दवाखाने भरपूर गेले.
दवाखान्यात काहीच परिणाम झाला नाही. आता म्हणजे पंधरा दिवस झाले असेल तो शेवगाव जाऊन गोळ्या खाल्ल्या नाही.
हं.
दहा
गोळ्या खाल्ल्यावर काय परिणाम होतो?
काहीच नाही झालं.
काही बदलच नव्हतो. आपण ट्रीटमेंट देऊन किती वेळ झाला? मी ट्रीटमेंट दिली तुम्हाला, त्याला किती वेळ झाला?
झाले असेल पंधरा वीस मिनिट.
फक्त एक दहा दहा पंधरा मिनिटं झाली.
हा, दहा पंधरा.
आता पूर्ण दुखायचं बंद आहे.
हा.
चालेल, धन्यवाद.